लोकांना, माझ्या मित्रमंडळींना मी चिडवायचो, कारण म्हणतात ना, ज्याला काटा रुततो त्याला जखम होते आणि त्यालाच वेदना माहीत असतात. कारण म्हणतात ना, एकदा व्यसन जळलं की बायको सुटलं पण हे सुटत नाही. हे सत्यच आहे. मी माझ्यावर घडलेला प्रसंग सांगत आहो, सत्य. मी पेशाने शिक्षक आहे, परंतु म्हणतात माणसाची नियत बदलली काहीच खरं नाही. मी 8 दिवस टाळले तसे करू शकलं नाही, ते या मार्गाने करून दाखवलं. मार्ग कायद्यानं दारू बंद झाली नाही, पत्ते खेळणं बंद झाले, जुगार खेळणं बंद झालं नाही.
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस
आपण सर्वजण एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. आज गयसाहेब यांच्या निवासस्थानी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने श्रीमान्य गयसाहेब चोळंबा या गावी नव्या हवनाचा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमात सृष्टीचे विधाता, सृष्टीचे पालनहार श्री भगवान बाबा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक श्री बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या मातोश्री, लाडक्या मातोश्री वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपल्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्रीमाननीय जांभूळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सेविकाताई या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. म्हणून मी मार्गात येण्याचं कारण सर्वप्रथम सांगतो, त्यापूर्वी मी माझा परिचय सांगतो. माझं नाव खुशाल दादराव डहाके. माझं व्यवसाय आहे प्राथमिक शिक्षक म्हणून. माझं मूळ गाव आहे गोंडबोरी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. मी या परिसरात 2003पासनं जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून काम करतो. म्हणून मी मार्गात येण्यापूर्वी मला एक मद्यपान करण्याचं सेवन होतं, मद्यपान करण्याचं म्हणजे सवय होती. या सवयीमध्ये मी एक शिक्षक असून बरंच काही गमावलं. तदनंतर माझ्या कुटुंबामध्ये अनेक दुःख यायला लागले. माझे मुलं बाळं वारंवार बिमार पडायचे. माझ्या पत्नीला सुद्धा अनेक व्हायचा. ते दुःख मी व्यक्त करू शकत नाही. असो, तर माझी पत्नी एक लक्ष्मीच्या रूपात माझ्यासोबत आहे, तिलाच माहीत कसे दुःख असते. बंधूंनो, मी बरेच दवाखाने केले, बरेचसे पैसे खर्च केला, मला कुठेच यश नव्हतं. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले की कोणी ना कोणी माझ्या कुटुंबामध्ये बिमार पडायचं. दवाखान्यात भरपूर पैसे खर्चायचे, पण काय असलं, माझा लहान मुलगा आताच श्यामदादा गयेंनी सांगितलं की त्यांच्या मुलीला झटके म्हणतात, परंतु ते फिटचे आहेत झटके. माझ्या मुलाला सुद्धा फिट यायची. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, त्याला सर्दी झाली, सर्दीमध्ये ताप येतो, त्या तापामध्ये त्याला फिटचे झटके यायचे. तिथल्या दवाखान्यात, स्थानिक दवाखान्यात न्यायचो, तिथून मला रेफर करायची यवतमाळ पांढरकवडा. मी महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर असलेलं पाटणबोरी हे मोठं गाव पांढरकवडा तालुक्यात आहे, त्या गावात राहायचो. तिथून मला पांढरकवडा यायचं दवाखान्यात, तिथून यवतमाळ किंवा नाही तर नागपूर, पण काही फायदा होत नव्हता. आम्ही हताश झालो. योगायोगानं मला मार्गाविषयी माहिती होती, पण ते मार्गातील लोकांना, माझ्या मित्रमंडळींना मी चिडवायचो. कारण म्हणतात ना, ज्याला काटा रुततो त्याला जखम होते आणि त्यालाच वेदना माहीत असतात. त्यावेळेस आता मला वेदना व्हायला लागल्या, माझं दुःख म्हणजे सोसण्याजोगं नव्हतं. म्हणून विचार केला. माझी पत्नी म्हणायची, सर म्हणे तुम्ही एवढं काही वटवट करता म्हणे, पैसा मिळवता, पण आपल्या कुटुंबात सुख शांती नाही म्हणे. योगायोगानं माझ्या मिसेसची मावशी नागपूरला आहे वाडीला, त्यांच्याकडे पाहुणे म्हणून गेलो. तिथं सर्वांना सांगितलं असं असं झालं. दिवाळीला आम्ही गावाला गेलो. त्या गावाला जाताना पैसे चोरीला गेले, सोनंही गेलं. पहिला झटका तिथे सुरू झाला. कारण त्यापूर्वी आम्ही दिवाळी त्या मावशीकडे बोललो होतो का आम्ही मार्गात येणार. म्हणून भगिनींनो, खरोखरच भगवंताची कृपा जागरूक आहे. मला तिथेच प्रत्यय आला की खरोखरच भगवंताची कृपा जागरूक आहे. मी भगवंताविषयी बोललो होतो, परंतु मी मार्गात आलो नाही. तेव्हाच माझी चोरी झाली, पैसे गेले. दिवाळीला गावाला गेलो भिवापूरला तेव्हा. नंतर पुन्हा इकडे आलो, माझ्या सुट्ट्या संपल्या शाळेच्या, पाटणबोरीला गेलो. तिथे पुन्हा मुलाची तब्येत बिघडली. आता पत्नी म्हणते, सर आता आपण मार्गात जाऊ, तुम्ही आपण म्हटलं होतं, परंतु तुम्ही गावाकडे गेल्यानंतर तुमचा नाद सुरू केला म्हणे. हो म्हणलं, हे बरोबर आहे.
चूक कळाली, ठीक आहे म्हणलं, तू घरचं साफसफाई कर. काय सांगितलं होतं मला आमच्या सासूबाईंनी की सगळे देव विसर्जित करावे लागतात. सगळी साफसफाई केली. 8 दिवस मी टाळले, कारण म्हणतात ना एकदा व्यसन जळलं की बायको सुटलं पण हे सुटत नाही. हे सत्यच आहे. मी माझ्यावर घडलेला प्रसंग सांगत आहो, सत्य. मी पेशाने शिक्षक आहे, परंतु म्हणतात माणसाची नियत बदलली काहीच खरं नाही. मी 8 दिवस टाळले तसेच नाही गेलो. 8व्या 9व्या दिवशी रात्री माझ्या मुलाला 1 वाजता ताप आला आणि त्याला झटके येणं सुरू झाले, फिटचे, तोंडातून फेस यायला लागला. माझी पत्नी रडत उठली, मला उठवलं. मी काल फुल पेलो होतो ना. सर सर म्हणे, पाणी टाकलं तिनं, चेहरा उठवलं मला. काय झालं म्हणलं, पहा म्हणे मुलगा म्हणे. रात्री 1:30 वाजता दवाखान्यात गेलो. तुम्ही ऐकत नाही म्हणे, मला करता म्हणे, तुम्हाला सांगितलं ना म्हणे की आपण सगळी साफसफाई केली, तुम्ही काकाजीकडे गेले नाही. हो म्हटलं. रात्री दवाखान्यात गेलं, म्हणलं आता भगवंता झाले गेले, माझ्यातून चूक झाली, मला माफ करा. मी आता सकाळीच आपले नागपूरचे काकाजी आहेत, भुते काकाजी, गट नंबर 11 वाडी, या मार्गदर्शकाकडे गेलो, त्यांना आपबीती सांगितले. तो दिवस होता 2 डिसेंबर 2015. काकाजी म्हणलं असं असं झालं. काय गुरुजी म्हणे, तुम्ही समजूतदार असून तुम्ही चुका करता म्हणे, तुम्ही पहिले घेऊन गेले म्हणे, तरी पण तुम्ही चुका केल्यास म्हणून आलेच नाही म्हणे तुम्ही. बरं ठीक आहे म्हणलं काकाजी. त्यांनी मला मार्ग दिला. तत्पूर्वी 3 दिवसाचे कार्य दिले, माझे कार्य सुरू झाले. बघा, कार्य सुरू होता बरोबर 3, 7, 11, 21 असे वाढायला लागले कार्य आणि माझ्या घरची परिस्थिती सुधारायला लागली. लगेच मी दुसऱ्याच महिन्यात म्हणजे 2016ला राहत होतो, 14 वर्ष भाड्याने राहिलो. मी प्लॉट पाहिला, माझ्याकडे पैसे नव्हते काही प्लॉट घ्यायसाठी. मी माझ्या नातेवाईकाकडे पैशाची मागणी केली, परंतु सगळेजण मला नकारात्मक दृष्टीनं पाहायचे. म्हणतात ना, ज्यावेळेस गुण असली तर मासे असतात, परिस्थिती असली, पैसा असला तर सगळे नातेवाईक आपले असतात. ज्यावेळेस आपल्याजवळ कोणी काही नसते ना, पैसा अडका कोणीच कोणाचे नाही, पण त्यावेळेस भगवंत आपल्या पाठीशी असतो, हे मला कळालं.
थोडं तिकडून नाही का थोडं
म्हटलं बाबा आता तूच आहे, माझ्या पाशी तर पैसे नाही. एका जणाकडे गेलो, प्लॉटचा सौदा करून टाकला इकडे पाण्याकोळ्याला. बाबा म्हणलं आता माझ्याकडे पैसे नाही.
घुमत आहे थोडं
दुसऱ्या दिवशी म्हटलं विनंती करताना काय करायचं, योगा अगानन एक गृहस्थ मिळाले, त्यांना म्हटलं मला 10,000 रुपये द्या.
म्हणून बंद करून वदरचे चालू
10,000 रुपये त्यांनी दिले आणि प्लॉट घेतला.
दर्जा चालू करा.
प्लॉट घेतल्यानंतर 3 महिन्यात मी कर्ज काढलं आणि आज मी त्या प्लॉटवर आज पाण्याकोळ्यात घर बांधलं. घर बांधल्यानंतर मार्गात असताना काकाजींनी सांगितलं, गुरुजी म्हणे आता घर झालं तुमचं, आता तुम्ही त्याग घडवा.
त्याग घडवलं. 41 दिवसाचे कार्य पूर्ण झाले आणि 42 दिवसाचे हवन कार्य पार पडलं. नंतर भगवंताच्याच कृपेने माझ्या घरी मी शेती पण विकत घेतली, कर्ज काढून घेतली, कारण आपल्या पाशी काहीच नव्हतं. पण भगवंताची साथ माझ्यासोबत आहे. आजही संकट आहे, पण तुम्ही भगवंताला हेच सांगतो, भगवंता तू माझ्या पाठीस राहा, मी जिथं जाईन तिथं माझ्यासोबत राहा, कोणी असं चालेल. कधी कधी ते कर्जाचे जेव्हा टेन्शन वाढते, विचार येतात, विचार बदलतात. परवा परवा माझ्या पत्नीशी अशा चर्चा केल्या, म्हणलं काय करावं कर्ज, कर्ज निपटलं म्हणे, कर्ज जाणार कुठं होईल, फक्त भगवंत माझ्या पाठीशी पाहिजे आणि आपल्या पाठीशी असणारच. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे पाळत राहायचे. आपण आलो त्यासाठी ना वचनच दिलं ना. परंतु बंधू आणि भगिनींनो, आज बरेचसे सेवक सेविका आहेत, माझा जास्त अनुभव नाही आहे, घरात फक्त पाठी लावून असतात, दारू पिऊन येऊ नये, परंतु त्यांची संगत पत्ते खेळणारे, दारू पिणारे दारूच्या दुकानात काम करतात. हे कुठं मार्गाची सुसंगत आहे का? मग ते अनेक वाले म्हणतात, अरे तुम्ही तर दारू पिण्यावाल्यासोबत फिरता, मटका खेळणाऱ्यासोबत, पत्ते खेळणाऱ्यासोबत. असं मार्गात असणाऱ्या सेवक सेविकांनी कमीत कमी आपल्या मार्गाला अनुसरून आचरण केलं पाहिजे. अनेक वाल्यांना बोलण्यासाठी जागा देऊच नका, कारण जे कायदा करू शकला नाही ते या मार्गाने करून दाखवलं. कायद्यानं दारू बंद झाली नाही, पत्ते खेळणं बंद झाले, जुगार खेळणं बंद झालं नाही, अंधश्रद्धा बंद झाले नाही, परंतु एका भगवंताची प्राप्ती करून बाबा जुमदेवजींनी आपल्या सर्व दुःखी कष्टी लोकांना सुखी करण्यासाठी या मार्गाची निर्मिती केली आणि आपल्याला भगवत कृपा ही फुकटात वाटून दिली. कोणत्या देवाची पूजा अर्चा फुकट मिळत नाही. मी भरपूर फिरलो, शिर्डीला गेलो, शेगावला गेलो, इकडे सरस्वती मंदिरला गेलो, तेलंगणात काशीला गेलो, प्रयागला गेलो, ऋषिकेश, हरिद्वार, चंदीगडला गेलो, मनसादेवीकडे, पण कुठंच काही नाही मिळालं. माझ्या कुटुंबाचं कुलदैवत जेजुरी आहे, जेजुरीला पण गेलो. माझ्या बापलाजी कधी आजोबा पंजोबा गेले नव्हते, मी गाडी करून गेलो 2010मध्ये, पण कुठंच काही नाही मिळालं, म्हणजे शांती समाधान नाही मिळालं. परंतु या मार्गात आल्यामुळे माझ्या कुटुंबात सगळं भगवंताच्या कृपेने सगळं सुख शांती समाधान आहे. आणि सुख शांती समाधान येईल. सुख आणि दुःख हे दोन जीवनाच्या बाजू आहेतच. दुःख आल्यामुळे मी खचून जाणार नाही किंवा अन्य सेवक दादा सेविका त्यांनी खचून जाऊ नये अशीच मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि या भगवत कार्य हे पुढे नेण्यासाठी आपण सर्व सेवक दादा सेविकाताईंनी आपले चार तत्व तीन शब्द पाच नियम आपले आयुष्यभर यांचं पालन करावं असे मी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. तसेच.